हां, मग कुठं जायला लागेल माल घेऊन तुम्हाला?
आता माळेगाव कारखान्यात जावं लागेल.
माळेगाव कारखान्यामध्ये. बरं, आणि मग नासधूस होत नाही का मालाची?
होणारच की आता काय.
बरं, मग आम्ही अशी काही मागणी होत होती काही संघटनेच्या माध्यमातून की ऐच्छिक ठेवण्यात यावं, ज्यांना ह्या साईडला बसायचं त्यांनी इथं बसू द्यात, ज्यांना इथं चांगला व्यवसाय होतो त्यांना, आणि ज्यांना माळजाई परिसरात चांगला व्यवसाय होतो त्यांना त्या व्यापाऱ्यांना त्या भागात बसू द्यात.
हां हां
तर तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे योग्य आहे का ही गोष्ट असं?
हो, योग्य योग्य योग्य.
हां, चालते, ठीक आहे. आत्ता आपण रविवार पेठ रंगशिळा मंदिर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणचे काही व्यापारी आत्ता या ठिकाणी व्यवसाय होत नाही म्हणून निघून चाललेले आहेत. तसेच एक व्यापारी आपल्याला भेटलेले आहेत. नाव काय दादा आपलं?
हनुमंत कोळेकर.
हनुमंत राहणार सांगवी फलटण.
कोळेकर, सांगवी फलटण.
तर का म्हणून चालला आता तुम्ही इथं आत्ता ठेवायला लावला होता ना भाजी विकण्यासाठी?
काय आता इकडं रस्त्याला गिरायकच नाही अजिबात. तुम्ही बघा इकडे पाठीमागं आहे का कोण पाठीमागं?
हां हां,
कोणच नाही, आता येऊ शकत नाही इकडं कोण. सकाळची मंडई जर रस्त्याला गिरायक कोणी येत नाही.
म्हणजे बरं, मग किती वाजल्यापासून तुम्ही इथं बसला?
ते मग आता कोण 2 तास झाले थांबले, 2-3 तास.
3 तास झालं.
हां,
बरं बरं. आणि मग काय तुमची मागणी काय, म्हणजे कुठं जसं पहिलं
पहिले ठिकाणी बाजार भरावा, हे काय खरं नाही.
बर,
इकडे आतल्या लोकांना फक्त गिरायक म्हणा, मधल्या लोकांना इकडे गिरायक होऊ शकत नाही.
ह्या साईडला का?
हां,
बरं बरं बरं, चालतंय. आता साधारण कितीचा माल आहे तुमचा ह्यो?
10,000चा माल आहे, 10,000.
10,000चा माल घेऊन आलाय तुम्ही.
हां हां,
आणि मग आता तुम्हाला काय माल कुठं आता तुम्ही समजा खपला नाही हा माल तर काय करणार तुम्हाला?